संत तुकाराम महाराजांनी सांगितला आणि खरा धर्म तुम्हाला गाडगे महाराजांनी सांगितला की तहानलेल्याला पाणी द्या, भुकेलेला अन्न द्या, अज्ञानाला ज्ञान द्या, ताव्यावर अर्धी भाकर कमी टाका, पण आपल्या लेकराला शाळेत घालाजी काकू. हा खरा धर्म आपल्याला गाडगे महाराजांनी सांगितला आहे. आणि तुम्हाला वाईट वाटत असेल, मी चांगला बोलतो वाईट बोलतो, तुम्हाला रुतत असेल रुतलं तर चालते, तुम्हाला वाईट वाटलं ते चालते. तुमच्या श्रद्धेवर प्रहार करतो, अंधश्रद्धेवर प्रहार करतो, पण श्रद्धेवर करत नाही. श्रद्धा म्हणजे काय साहेब? जर तुम्ही आषाढी कार्तिकीले उपवास करत असाल तर ही झाली श्रद्धा, पण उपवास करू करू कुपोषित होऊन मरत असाल तर ही झाली अंधश्रद्धा. म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुमच्या काही गावातलं मला कोणी कोणतं घोडं माया लग्नात नाचवा लागत नाही. आणि मला काही कोणत्या बुवाले एवढे पैसे दे रे पण तेवढे असंही नाही मागा लागत ना, तुम्हाला मला पोरगी मागा लागत. आणि तुमची हिंमत आहे तरी लोक मला महिन्यातून 4 वेळा बोलावते साकोल्यावाले. अजूनही मी चोरटा बाजारले, थांबा 1 तारखेला. म्हणून म्हणतो की मैं कतरा होके भी दरिया से जंग करता हूँ, मैं कतरा होके भी दरिया से जंग करता हूँ, मुझे बचाना समंदर की जिम्मेदारी है. समंदर म्हणजे कोण? तुम्ही सगळे लोक. तुमची हिंमत आहे मला फक्त की मैं कतरा होके भी दरिया से जंग करता हूँ, मुझे बचाना समंदर की जिम्मेदारी है. और दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, ये एक चिंगारी कहीं आंधियों पे भारी है, ये एक चिंगारी कहीं आंधियों पे भारी है. हे काका मगांपासून आले, मुस्लिम समाजाचे आहे, गुरुदेव सेवा मंडळ हेच शिकवते दादा. मुझे में नहीं है पंथ भी ना जात भी ना देश भी, मैं हूँ निरामय एक रस हूँ व्याप्त भी और विशेष भी. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समज आपल्याला सांगतात, आप्पाजी तुम्ही मुस्लिम समाजाचे आहे, लेकिन वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, कमल दिल में मोहब्बत का कभी खिलने नहीं देती. ये हिंदू ये मुसलमान चाहते तो है बहुत, लेकिन साली सियासत इनको आपस में मिलने नहीं देती.
वाह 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 वाह.
म्हणून या देशामध्ये जेवढा हक्क हिंदूचा आहे तेवढा मुसलमानाचा आहे, तेवढा बौद्धाचा आहे, सगळ्याचाच आहे. आणि माया परिचय जाता जाता तुम्हाला सांगून ठेवतो मी कोण आहे, की यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो. आजी समजते का कविता माया तुले? ते अशी पाहून राहिली. माया थोडीशी किचकट भाषा आहे, उर्दू हिंदी मराठी इंग्लिश सब मिक्स आहे. की यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो, की यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो, आवाज शाहिरांचा माझ्यामधून येतो. की यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो, आवाज शाहिरांचा माझ्यामधून येतो, माझ्यामधून येतो गांधी सुभाष बाबू दाभोळकर उद्याचा माझ्यामधून येतो.
की यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो, आवाज शाहिरांचा माझ्यामधून येतो, अरे माझ्यामधून येतो गांधी सुभाष बाबू दाभोळकर उद्याचा माझ्यामधून येतो. नुसत्याच शाहिरांना पकडून काय करता, सरदार शाहिरांचा माझ्यामधून येतो. आणि तुकड्यास पाहिजे तो मी इंकलाब आहे. क्रांतिकारी तुकडोजी महाराज मांडत असतो आपण. हो, एका म्हणजे लोकांच्या भजनावर लोक भजनं लिहिते आणि भजनं म्हणते, हरिपाठ करते, पण कोणाच्याच भजनानं काही होत नाही. रात्री लोक आता नवीन भजन आले की रात्रीचं माझ्या स्वप्नात आले न दर्शन घडले न लाखनवाडीचे गुणवंत बाबा डोळ्यान पाहिले म्हणून. बापा बापा. पण ज्या माणसाच्या भजनावर हा देश पेटला आणि हजारो लोक रस्त्यावर उतरले आणि भजन लिहिलं म्हणून इंग्रजांनी जेल जेल केली, त्या संताचं नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. म्हणून यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो, आवाज शाहिरांचा माझ्यामधून येतो, अरे माझ्यामधून येतो गांधी सुभाष बाबू दाभोळकर उद्याचा माझ्यामधून येतो. नुसत्याच शाहिरांना पकडून काय करता, सरदार शाहिरांचा माझ्यामधून येतो. तुकड्यास पाहिजे तो मी इंकलाब आहे, विद्रोह खंजरीचा माझ्यामधून येतो. आणि सगळ्यात महत्वाची ओळ आहे, हे माझी पर्सनल आहे, की रंगास सावळ्या या समजू नका निकामी. तुम्हाला वाटत असेल काय आहे, पण तुम्ही ज्या मातीत राहून राहिले ती माती काही आहे. माझ्या बापानं ज्या शेतीमध्ये वावरात शेती केली ते माती काही आहे. आणि मी अंदरून जो कोट घातलाय तोय काय आहे आणि मी काय असा आहे. आणि माये परमदैवत विठ्ठल काळा आहे. यलगार शोषितांचा माझ्यामधून येतो, आवाज शाहिरांचा माझ्यामधून येतो, माझ्यामधून येतो गांधी सुभाष बाबू दाभोळकर उद्याचा माझ्यामधून येतो. नुसत्याच शाहिरांना पकडून काय करता, सरदार शाहिरांचा माझ्यामधून येतो. तुकड्यास पाहिजे तो मी इंकलाब आहे, विद्रोह खंजरीचा माझ्यामधून येतो. रंगास सावळ्या या समजू नका निकामी, विठुराय पंढरीचा माझ्यामधून येतो, विठुराय पंढरीचा माझ्यामधून येतो. आता आपले कोण आहे बाहेरचे कोण आहे, जाता जाता फक्त 30 सेकंद नंतर दादा, आपके बीच में मैं दीवार नहीं बनूंगा. आपले कोण आहे बाहेरचे कोण आहे चेक करायचे आहे फक्त आपल्याला. हे जे इकडली पंगत बसली आहे, मी इंकलाब म्हणीन तुम्ही जिंदाबाद म्हणायचं, जैन नाही म्हणलं बाईनं लक्ष ठेवायचं, काही काही लोक तोंडच हलवते फक्त. हो, इंकलाब ते बाय तोंडच हलवते. त्या प्रदीप मिश्राच्या भागवतात बसवले तर दोन्ही हात वर करून राधे राधे म्हणान, दोन्ही हात वर करून इंकलाब. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. आता बायाची बारी. काही काही बाया जर मेकअप करून आल्या असन तर आज ते मेकअप कुर्बान करून टाका फुले शाहू आंबेडकरांच्या तुकडोजी महाराजांच्या विचारासाठी. दोन्ही हात वर करून चिल्लर खुर्दा पुष्पा सगळेच इंकलाब इंकलाब. आता इकडले आहे ना लक्ष माझ्याकडे, नातू आहे आप्पाजी तुमचा. इंकलाब इंकलाब, जय हिंद जय भारत, इंकलाब जिंदाबाद. या ठिकाणी.